बघा साईज बघा काय बघा, साईज नाही बघा. नमस्कार मंडळी, चला आता पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज आता आम्ही भरपूर लांब आल्यात, दीड तास दीड तास झाला असेल प्रवास आमचा. पप्पा हा गाईज, तर दीड तासाचा प्रवास झाला आमचा. आता भरपूर लांब आल्यात खोल समुद्रात. तर ह्यांना सुद्धा घेऊन आल्या सर्वांना एडवनला म्हणजे आशापुरीला. हे बघा आशापुरीचं मंदिर सुद्धा दिसते. हो सांगू नको. तर गाईज बघा आता आम्ही आता मोठ्या घरे घेऊन आल्यात, आता नवीनच आणल्यात घरे वगैरे बघा. आता पप्पा त्यांना वाकटी वगैरे भरायला लागल्यात गरेला. दुसरे आणल्यात हे बघा, ही मोठी साईज आणली बघा, गरेची साईज बघा, पूर्ण मोठी साईज आणली. आणि बाकीच्या आपल्या गल वगैरे टाकलेल्या आहेत, सटाके वगैरे टाकलेले आहेत आपण, त्यानंतर उचलणार आहेत. आणि काय ते बघा यांचा खायचा बघा प्रोग्राम झालेला आहे पार्टीचा, खातान बस गाईस. तर चला आता पटापट पटा गरेला पार वगैरे भरूया आणि टाकू टाकतो पटापट पटापट, कारण की भरपूर टाइम झाला. आम्ही आठ वाजता सात वाजता निघालेले काहीतरी घरून, आता नऊ वाजल्यात. आता पप्पा वगैरे भरतात, मी पण भरायला घेतोय घर वगैरे. तर चला डायरेक्ट आता उचलतानाच दाखवतो तुम्हाला काय भेटते आपल्याला. तर व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजा येणार आहे.
तुला काय इंग्लिश सांगितलं, इंग्लिश सांगितलं तू म्हणे का चकल्यात ना पण दिला पण दागर यावर चकले.
अरे ते नाटार ना तरी गाठा घ्या, गाठा घे, गाठा घे. तू काय कापिली मी पांडू पांडू
हे ती कंटाळली
हा
गावशील फाटली.
त्या मावशी पोरीला, ए ती मावशी पोरीला कापिले, मावशी पोरीला कापिले. गाडी बघा दुसरे कापून ठेवले. आणि जिवंत जिवंत
ए रक्त बोंबला गेला आणि पकडलेली. पाणी घे.
गाईज तर आता आपण गल वगैरे टाकून झालेले आहेत. आता जेवायला बसले आहेत, दुपार झाले, सर्वजण आता जेवायला बसले बघा.
दिल दिया गल्ला.
चण्याची भाजी आणि <clears throat> मस्त बोंबील आहेत आणि मस्त असं <clears throat> बोंबलाचं कांजी वगैरे बनवलं ताईनी.
बघला पण तुझा काहीतरी ते आका बरा दिसते.
सर्व आता जेवण वगैरे घेतात आहेत पटापट पटापट.
काही नाही थोडे
आता तर सुधारला.
तर आता आराम पण करायचा, जरा थकल्यात. <clears throat> आणि आता अजून अर्धा एक तासात आपण गल वगैरे उचलायला जाणार आहेत, तेव्हा दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे काय भेटणार आहे. तर चला गाईज
रोहित मामा तुम्ही बाहेर टाकता का जवळ टाकता?
भेटूया पुढे.
रोहित मामा तुम्ही.
त्यांना लागतोच कसा.
खरपान नाही खरपान. गाईज तर चला आता आम्ही चाललेले आहेत आपल्या घर वगैरे खेचायला चालल्यात. बघूया काय ते आपल्या घरला. आता एक टाकलेली होती, झोपलेले होते तेव्हा असे बोटीवरूनच टाकलेले जवळ. ते आम्हाला एक एकरू आलाय बघा, केवढा मोठा आलाय. गाईज साईज बघा त्याची. काय रुली गाईज साईज बघा, साईज एकरूची.
लागला.
नाही गाईज साईज बघा, साईज
दाखव ना अशी.
बघा किती मोठा आता झाला जस्ट.
नको ना धीरज, तो पडेल एरिया.
गाईज बघा साईज बघा, साईज या एकरूची साईज बघा.
मला चावला ना मारेल.
पडेल ना खाली तो तिथे.
याला आला येड्याकच बघतो तो आला. गाईज तर चला आम्हाला टाइम वगैरे काय भेटला नाही, तुम्हाला दाखवा दाखवू नाही शकला कारण मोबाईलचं स्टोरेज वगैरे पूर्ण भरलेलं होतं. तर आता जरा मोबाईल मधले व्हिडिओ वगैरे डिलीट केल्यात. आता तुम्हाला दाखवतो आम्हाला किती मासे वगैरे पडले. हे बघा बालदीमध्ये टाकल्यात पूर्ण. हे बघा गाईज किती आहेत. आता जस्ट जस्ट नाव आता आता झालेला पाच मिनिटं अगोदर. बघा बालदीतून काढायला लावलेत बाकीचे. बघा किती मोठे मोठे आहेत गाईज. बघा साईज बघा किती मोठे आहे, पूर्ण सगळे जिवंतच आहेत. हे जे सकाळी आले होते ते आता मेलेले आहेत. हे हा एक आहे छोटा आणि हा एक छोटा तो मेलेला आहे. <clears throat> आणि हे बघा पूर्ण जिवंत बालदीतून काढायला लावले बघा. गाईज बघा साईज बघा याची साईज, तुम्ही साईज पण बघू शकता. हे बघा फुल साईज आहेत मोठ्या. खपला गाईज तर तुम्ही बघितलं असेल, हे बघा किती आहेत, आम्हाला भरपूर भेटलात. किती एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. गाईज नऊ एकरू भेटलेले आहेत आणि दोन इसल आहेत मोठ्या.
वसंत करू.
आणि आता गरे सुद्धा आम्ही टाकलेले आहेत. आणि आता बघूया, तुम्हाला दाखवतो अजून एक मोठा भेटलेला आहे, तो आता यश काढतो.
आधी वसंत करू, आधी वसंत करूया.
खणामध्ये टाकलाय म्हणजे बोटीच्या आतमध्ये खाली ठेवलेला आहे. गाईज हे बघा,
हॅलो.
गाईज बघा याची साईज बघा गाईज किती मोठा आहे.
हे बघ त्यावानी ना रे का किल्ल्याच्या राजा तू का होता.
होता. ठेव. गाईज साईज बघा, साईज काय आहे. तर मग ना बघा साईज, साईज बघा
माय माय फोटो काढतो का?
गाईज बघा <clears throat> एकरू किती मोठा भेटलाय. ह्या राणीने जेव्हा गरे खेचले होते तेव्हा आलेला हा राणीला, आणि जेव्हा ताईने खेचले होतो तेव्हा अजून त्या त्याशिवाय छोटा आहे तो आलेला हवाला. ए टाकू नका तू,
फोटो काढ.
काढला काढले फोटो गाईज बघा.
सरळ काढणार सरळ.
ए ठेव ना, हे मग ठेसना आहे सरळ कर नेकर.
हा
गाय
मला पण फोटो काढायचा त्याच्यासोबत. मला पण काढायचा फोटो.
गाईज बघा साईज बघा काय बघा किती मोठ्या साईजला आहे बघा.
मला जरा फोटो काढायला.
ये इथे ना, इथे बाजूला फोटो काढ ना.
तकडी दिसते वहिनी, मग तकडी दिसते.
गाईज बघा किती मोठा आहे एकरू. गाईज बघा किती भेटला होता. मस्त काम पच्चीस झालेलं आहे आपलं.
काम पाचीस
गाईज काम पच्चीस गेलता नुकूत
नाही उडी ना मारली पाण्यामध्ये.
हा बुऱ्या. गाईज मस्त काम झालेलं आहे आपलं. आता मस्त जाणार आहेत, संध्याकाळ सुद्धा झाले. गाईज पूर्ण अख्खा दिवस गेलाय, अख्खा दिवस संपल्यानंतर आज आपल्याला भेटलाय बघा.
मेहनत का फल.
गाईज मेहनतीचा फल शेवटी आम्हाला भेटलेच आहे. आणि गाईज तुम्हाला दाखवतो राणीला चिंबोरी पण भेटल्यात. या गरेला चिंबोरी सुद्धा आलेले होते बघा.
कोणाचा मेहनत फळ.
गाईज बघा छोट्या साईजचे आहेत जरा, मस्त अशी.
तो जाऊ दे. कोण बघ कोण बघ.
<coughs> बाबा काय झालंय गाय? तर चला आता आम्ही आता पोहोचलेलो आहोत जवळ, आता किनारीवर आलेले आहेत. चला आता पटापट मासे वगैरे घेऊन जायचे नाक्यावर, म्हणजे बाजारात वगैरे घेऊन जायचे ताई आता. तर ताई आता घेऊन जाणार डायरेक्ट बाजारात. आणि मस्त असा बघूया आता परत कधी यायला भेटेल, कारण आता आम्ही गळ वगैरे आता टाकल्यात जरा, आणि गळ वगैरे आता टाका टाकल्यात तर उचलायला डायरेक्ट सकाळी येणार आहेत पप्पा वगैरे.
बॅग वगैरे काय बॅग सारखी ठेव.
तर मी नसणार कारण की मी आता कामावर जाणार उद्या, उद्या सुट्टी नाही आहे, आज सुट्टी होता म्हणून आलेलो. पण खूप छान वाटलं, मस्त वाटलं, खूप मजा सुद्धा केली आम्ही लोकांनी, भरपूर खायला वगैरे आणलेलं, अजूनपर्यंत तसंच उरलेलं सुद्धा आहे. ए भांडी भांडीवाली काय, चला आता मी पण निघतो काय, चल चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.